नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशा आपण दोन स्टार्टर रेसिपी बनवणार आहोत. एक म्हणजे चीज कॉर्न, दुसरी सांगतेच, तोपर्यंत आपण चीज कॉर्नची तयारी करूया. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं बॉईल व्हायला लागलं तेव्हा फ्रोझन कॉर्न टाकलेले आहेत. 10 मिनटं छान उकळवून घ्यायचे आहेत. कॉर्न छान शिजले गेले पाहिजे. याच्यामध्ये मी मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आता 10 मिनिटांनंतर कॉर्न छान शिजले गेलेले आहेत. ते आता मी चाळणीमध्ये गाळून घेतलेले आहेत एका साईडला. दुसऱ्या साईडला आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये टाकलेले आहे एक चमचाभर बटर आणि बटरमध्ये आता हे कॉर्न टाकायचे आहेत. छान निथळून घेतलेलं आहे त्याचं पाणी. आता मस्त असं बटरमध्ये आपण पहिले कॉर्न सॉटे करायचे आहेत. तुम्ही तेलामध्येही करू शकता, पण बटरचा फ्लेवर खूप सुंदर येतो चीज कॉर्नसाठी. त्यामुळे मी इथे बटरमध्ये आपलं कॉर्न फ्राय करून घेते. थोडंसं एखाद मिनिटभरच परतवायचं आहे, जास्त नाही. इथे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये ऑरेगॅनो एक चमचाभर, त्याच्यानंतर एक चमचाभर चिली फ्लेक्स आणि पुन्हा मस्त मिक्स करून आपण परतवायचं आहे. एक चीज क्यूब घेतलेला आहे आणि त्याचे असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही किसूनही टाकू शकता किंवा असंच पीसेस करूनही टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कोणतं पाहिजे चीज ते वापरू शकता. मोझरेला चीज वगैरे कोणतंही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे चीज क्यूब टाकलेले आहे. छान चीज मेल्ट होईपर्यंत आपण परतवायचं आहे आणि आता एक वाटीमध्ये पाडून घ्यायचं आहे. वरतून पाहिजे तुम्हाला अजून चीज चिली फ्लेक्स किंवा ऑरेगॅनो पाहिजे असेल तर टाकू शकता, नाहीतर एवढं इनफ आहे. खूप सुंदर लागते ही रेसिपी. त्याच्यानंतर आपण दुसरी रेसिपी करणार आहोत, ते म्हणजे मसाला पापड. मस्त तोही लागतो आणि छान आपण आता इथे रोस्ट करणार आहोत पापड, तळून घेणार नाही आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. मी इथे मस्त लिज्जतचा आपला मोठा पापड जो असतो ना तो घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे इथे हलकासा म्हणजे, आणि त्याच्यावर आता आपण पापड ठेवायचा आहे आणि जो आपला चपाती वगैरे शेकवायचा कपडा असतो त्याच्याने छान प्रेस करत करत आपण पापड शेकवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतवायचा आहे. छान पापड चांगला भाजला गेलेला पाहिजे, कुठेही कच्चा राहता कामा नये. त्यासाठी आपण छान प्रेस करत करत सगळीकडे व्यवस्थित भाजायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान आता इथे ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. अशा पद्धतीने मी सगळे कोण्या कोण्यापर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तुम्ही तळूनही घेऊ शकता. आणि मस्त इथे आपला हा पापड तयार झालेला आहे भाजून. आता तो प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता यावर टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. छान मस्त फाईनली चॉप करून घेतलेला आहे कांदा.
कांदा टाकते सगळीकडे व्यवस्थित पसरवून. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहे, फक्त आत जो वरचा भाग असतो ना, बियाने खूप ओला ओला होतो मग पापड, त्यामुळे बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि फक्त असं मस्त तोही फाईनली चॉप करून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित सगळीकडे पसरवायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे सगळीकडे व्यवस्थित. त्यानंतर आता टाकायचा आहे आपण जो आपला घरगुती मसाला असतो ना लाल तिखट, तो टाकायचा आहे. थोडासा जसं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट वगैरे लागतो त्यानुसार. मी थोडासाच पाव चमचा घेतलेला आहे, व्यवस्थित सगळीकडे पसरवलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तेही व्यवस्थित सगळीकडे पसरवायचं आहे. छान आता मीठही टाकून झालेलं आहे. आता इथे मस्त अशी आपली जी बारीक शेव असते ना ती टाकणार आहोत आपण. व्यवस्थित तीही सगळीकडे पसरवायची आहे. मस्त दिसतोय ना, तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आणि आपण हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावर असा प्रकारचा पापड नक्कीच आपण मसाला पापड मागवतोच स्टार्टरसाठी, तेच आपण मस्त घरी झटपट असं बनवू शकतो अशा पद्धतीने. पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी आणि छान असा आपला मसाला पापड इथे तयार झालेला आहे. हा आहे याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटतोय, खायला तितकाच टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा घरी अशा पद्धतीने. कशी वाटली मग आजच्या ह्या माझ्या दोन्ही रेसिपी? I hope आवडल्या असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.